आणि ब्रेकनंतरची बातमी महाराष्ट्रासह मुंबईकरांची चिंता वाढवणारी. Mumbai त ब्रिटनमधून आलेले 12 प्रवासी कोरोना positive सापडलेत. 21 ते 25 डिसेंबर दरम्यान ब्रिटनहून Mumbai ला आलेल्या प्रवाशांची नियमानुसार Mumbai विमानतळावर RT-PCR test करण्यात आली आणि त्यापैकी 12 प्रवासी हे positive आलेले आहेत आणि या सर्वांना पालिकेने चौकशी करून क्वारंटाईन केलं असून त्यांचे नमुने आता पुण्यातील NIV संस्थेकडे तपासणीसाठी पाठवले. तर खबरदारीचा उपाय म्हणून राज्यात 25 नोव्हेंबरपासून किती प्रवासी इंग्लंडहून आले त्याचं सर्वेक्षण पालिकेने सुरू केलेलं आहे. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विनायक, खरं तर संपूर्ण महाराष्ट्र आणि खास करून मुंबईकरांसाठी ही खूप चिंता वाढवणारी बातमी आहे, काय सांगाल?
ऋषाली, बरोबर आहे. 21 डिसेंबरपासून आपण जर पाहिलं तर ब्रिटनमधून येणाऱ्या फ्लाईट्स आहेत, त्या फ्लाईटमधून येणारे प्रवासी जे आहेत त्यांची तपासणी जी आहे ते Mumbai महापालिकेने सुरू केलेली होती आणि त्याच्या अगोदर म्हणजेच 25 नोव्हेंबरपासून जे प्रवासी Mumbai त आलेले आहेत अशांचा सुद्धा किंवा अशा प्रवाशांची सुद्धा यादी जी आहे ते Mumbai महापालिकेने आपल्याकडे घेतलेली होती आणि त्यांची सुद्धा तपासणी घरोघरी जाऊन जे आहे ते केलेली आहे. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर 12 प्रवासी जे आहेत ते positive आलेले आहेत, त्यामुळे चिंता वाढवणारी गोष्ट आहे. पुण्याला या सगळ्यांचे रिपोर्ट जे आहेत ते पाठवण्यात आलेले आहेत आणि यानंतर नवीन ट्रेंडनुसार कोरोनाचे काही त्यांच्यामध्ये ट्रेंड सापडतात का याचा तपास जो आहे तो आता Mumbai महापालिका घेताना पाहायला मिळते.
नक्कीच, धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.